माजी नगरसेवक शैलेश धात्रक व माजी नगरसेविका मनीषा शैलेश धात्रक यांच्या निवासस्थानी श्री गणरायाचे आगमन मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाच्या गजरात साजरा करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात, लेझिम पथक व फुलांच्या वर्षात गणरायाचे भव्य स्वागत करण्यात आले. प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण आणि अनेक मान्यवरांनी गणरायाचे दर्शन घेतले. प्रभागातील नागरिकांसह मित्रपरिवार, राजकीय नेते, समाजसेवक, उद्योजक, महिला मंडळ तसेच विविध क्षेत्रातील व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणपती बाप्पांच्या आरत्या, भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रमामुळे परिसरात भक्तिमय वातावरण पसरले. सामाजिक उपक्रमांचा संकल्प घेऊन या आगमनाचा सोहळा अधिक स्मरणीय ठरला. आलेल्या मान्यवरांचे स्वागत धात्रक कुटुंबियांनी केले.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा. जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला गोकुल राजा, धन्य झालो देवा.